नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी पण ना एक व्हिडिओ टाकला होता मी DN नगरचा, रुस्तमजीचा. पूर्ण जरा लाईट होते, काळोख होता. त्या दिवशी मी गेस्टला सोडून आलो होतो आणि मला तिथं व्हिजिटर पार्किंग दिली. व्हिजिटर पार्किंगमध्ये मी उभी केली होती. पण आज मी आलो इकडे वापस तिथेच त्या रुस्तमजीमध्ये. खूप मोठी सोसायटी आहे, पंचतारांकित सोसायटी आहे. आज मी सोडलं तिथं, तर मी विचारलं तिथे एक गार्डला की बाबा मला पार्किंग, व्हिजिटर पार्किंग मिळेल का? तर काय लोकांची मानसिकता अशी आहे, हिंदीत बोलत होतो, तो पण हिंदीत बोलत होता. नंतर मी त्याला मराठीत बोललो तर तो महाराष्ट्रीयनच निघाला. मी मराठीत बोललं तर तो मला बोलतोय, हे सगळे पार्किंग ना विकत घेतलेले आहेत. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे, महाराष्ट्रीयनच आहे तो. मी त्याला सहज विचारलं की मला व्हिजिटर पार्किंग मिळेल का, हिंदीमध्ये मी विचारलं. नंतर मी ते मराठीत बोललो तर बोलतो हे सगळ्या पार्किंगना विकत घेतलेले आहेत. अरे पण मला त्याच्याशी काय घेणं देणं आहे, विकत घेतलेत काय घेतलेत, मला थोडी विकत घ्यायचे. माझा साधा सरळ प्रश्न होता की व्हिजिटर पार्किंग मिळेल का, तर बोलतो नाही. मग असं बोल ना, बोललं नाही मिळत पार्किंग, ठीक आहे ना, तो मग तो माझा प्रॉब्लेम आहे, नाही मिळत तर खाली जा बोलला बेसमेंटमध्ये. तर म्हणलं ठीक आहे, नाही तर म्हणतो बाहेर गाडी का उभी करा. मग मी सहज गेलो खाली बेसमेंटमध्ये पार्किंगला, तिथे गाडी लावली पार्किंगला, बघतो तर नेटवर्क नाही, अजिबात तिथे नेटवर्क नाही. इतकी मोठी सोसायटी आणि अजिबात तिथे ना अजिबात नेटवर्क नाही. थोडा एक 2 मिनटं बघितलं, पूर्ण नेटवर्क गायब. म्हटलं फोन केला तर कसं होणार. अखेर शेवटी मी पण आलो रस्त्यावरती. नाही इलाज, लोक बोलतात ना तुम्ही तुमचे व्हिडिओ पण टाकत जा, नाही इलाज आहे, पार्किंगला जागाच नाही. पण सकाळची वेळ असल्यामुळं ना आता वाहतूक ना त्या साईडला जाणार आहे बघा, तिकडे पलीकडे, म्हणजे मुंबईच्या दिशेने जाणारी जे ट्रॅफिक आहे ना, हे बघा पूर्ण ट्रॅफिक आहे. आणि हे अंधेरीच्या दिशेने जाणारी ट्रॅफिक आहे. DN नगर स्टेशन या साईडला आहे, इकडे DN नगर स्टेशन आहे, त्यामुळे इकडे ट्रॅफिक कमी आहे. नाईलाजानं ना मला इकडे येऊन बाहेर उभी करावी लागली, पार्किंगला जागाच नाही. लोक बोलतात ना तुमचे पण काहीतरी चुकी आहे, इथे चुकीचा प्रश्नच नाही साहेब, पार्किंगलाच जागा नाही. पाठच्या गल्लीमध्ये गेलो, ती छोटी पार्किंग आहे, तिथे उभं केली तर तिथे गाडी पार्किंगला जागा नाही, खूप छोटीशी गल्ली आहे, 2 गाड्या तिथून निघणार नाही. अखेर शेवटी मला इथे या, हे बघा हा मेट्रोचा ब्रिज आहे, ह्याच्या खाली येऊन इकडे उभी करावी लागली मला, इकडे येऊन उभी करावी लागली, इलाज नाही ना. आणि हे समोर गेट आहे, जर त्यांचा फोन जर आला तर हे गेट नंबर आहे बघा, 3 नंबर दिले वाटतं, तर इथून सरळ आतमध्ये जायचं, हे मला इझी पडेल. म्हणजे फोन जर आला ना तर ह्या गेटनं आतमध्ये मी जाऊ शकतो.
आणि पिकअप करू शकतो गेस्टला. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.